नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 16 नोव्हेंबर 2024. तर आपण सरी वरंबा पद्धतीने हरभरा फुले कृपा हे आपण लावलेलं आहे आणि याचं अंतर आपण घेतलेलं आहे 4.5 फूट आणि वरचं जे टॉप आहे ते आपण जोडोळ म्हणजेच तर हे अंतर घेतलेलं आहे आपण 1.5 फूट आणि मधला जे गॅप आहे ते नालीमधला हे 3 फुटाचं आहे, म्हणजे 1.5 फूट 3 फूट या पद्धतीने याचं संपूर्ण जे आहे लागवड जे आहे ते झालेलं आहे. आणि एकरी बियाणे वापरलेले आहे आपण 40 किलो, एका ठिकाणी दोन दोन बिया आपण टोकन केलेले आहे. तर हे आपण 3 एकरमध्ये लागवड केलेलं आहे फुले कृपा. आणि याला आपण खताचं व्यवस्थापन जे आहे हे बेडच्या वर म्हणजे दोन्ही तासाच्यामध्ये 14-35-14 एकरी एक बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट एकरी एक बॅग आणि सल्फरची 10 किलोची एक बॅग याला आपण खताचं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि याला पाणी व्यवस्थापन जे आहे हे आपण स्प्रिंकलर करत आहोत. तर याला आपण दुसरं पाणीसुद्धा लावलेलं आहे. पहिलं पाणी आपण कोरड्यामध्ये टोकन केलं होतं आणि लगेच याला पाणी आपण 4 तासाचं लावलं होतं. आणि हे आता दुसरं पाणी हलकं पाणी आपण याला 2 तासाचं चालू केलेलं आहे, कारण की थोडीशी याच्यामध्ये कोरडापणा होता, त्याच्यामुळे आपण उगवण शक्ती चांगली होण्यासाठी आपण याला 2 तास पाणी लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं यावर्षीचं नियोजन जे आहे हे आहे. तर आज रोजी झाले याला साधारण 2 तारीख आणि 3 तारीख अशी याची टोकन आहे. तर साधारण 14-15 दिवस झालेले आहे त्याला, 14 दिवस. तर उगवण शक्ती वगैरे चांगली झालेली आहे. संपूर्ण प्लॉट जबरदस्त झालेला आहे. आणि याचे संपूर्ण व्हिडिओ जे आहेत हे आपण स्टेप बाय स्टेप दर 5 दिवसाला टाकणार आहोत, कारण की याच्यामध्ये बेडवर आपण यावर्षी हे 3 एकर, प्लेन जमिनीवर 2 एकर आणि जुन्या शून्य मशागतीमध्ये 2 एकर असा एकूण आपलं 6-7 एकर आहे. आणि हे कापूस उपटूनसुद्धा आपला टाकायचा विचार आहे. त्याच्यामध्ये आपण पुन्हा PKV2 हे आपण चना टाकायचा विचार आहे. तर संपूर्ण आपलं हरभरा यावर्षी आणि टॉपचं नियोजन असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि फवारणीचं नियोजन, पाण्याचं नियोजन, सर्व A to Z संपूर्ण हरभऱ्याचं संपूर्ण नियोजन जे आहे हे आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर 4-4.5चा बेड, जमीन मध्यम स्वरूपाची आहे.